तर मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Usha lengare. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बघतोय इथे कटाची आमटी कशी करायची, परंतु आमची टम्म अशी फुगलेली पुरणपोळी बघताय ना, आणि तुम्हाला सुद्धा आवडली असेल ना तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपण एकदम तर्रीदार आणि मस्त झणझणीत अशी कटाची आमटी इथे पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. तर इथे एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छान अशी आपल्याला इथे मोहरी तडतडून द्यायची आहे. मोहरी इथे एक चमचाभर टाकायची आहे आणि लगेचच इथे 1.5 चमचा जिरे टाकायचे आहेत. माणसं जास्त आहे त्याच्यामुळे आमटीसुद्धा ऑब्व्हियसली जास्त करायची आहे. आणि ते जवळपास 2 काड्या इतका कढीपत्ता टाकलेला आहे मी आणि एकदम फ्रेश असा कढीपत्ता आहे. आता हे वाटण तुम्हाला कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, 2 गड्डे लसूण सोलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी इथे खोबरं टाकलेलं आहे आणि हे ओलं खोबरं आहे आणि त्यामध्ये फ्रेश एकदम कोथिंबीर टाकायची आहे. फ्रेश कोथिंबीर टाकली की खूप छान अशी आमटी होते आणि स्मेलसुद्धा खूप छान येतो. तर हे जे वाटण आहे ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या तेलामध्ये आणि छान असं हे वाटण आपल्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर आपल्या चॅनलवरती भरपूर रेसिपीज आहेत, त्यासुद्धा नक्की बघा आणि केकचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती आहेत ते सुद्धा जाऊन बघू शकता. तर आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे. आता हे माझं घाटी मसाला आहे आणि मी गावावरून करून घेतलेला आहे, डंकावरून. आता मशीनसुद्धा आलेले आहेत, परंतु फार काही चव लागत नाही, त्याच्यामुळे मी जुन्या पद्धतीने अगदी हा मसाला करून गावावरून मागवून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे, ही सुद्धा मी बारीक करून आणलेली आहे डंकावरूनच. आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे हळद ओतून घ्यायची आहे आपल्याला आणि मस्तपैकी हा जो मसाला आहे तो छान असा भाजून घ्यायचा आहे. एकदम अप्रतिम चव येते याला. तर आमटी खूप साऱ्या प्रकारची असते, कांदा टोमॅटोसुद्धा टाकतात, काही लोकं तर सारसुद्धा बोलतात याला, किंवा काही लोकं कटाची आमटी बोलतात, काही लोकं नुसतीच आमटी बोलतात. तर आता इथे हिरव्या मिरचीची सुद्धा आमटी केली जाते. तर तुम्ही चटणीच्या ऐवजी इथे हिरवी मिरचीचं वाटण केलं तरीसुद्धा चालेल. फक्त याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं नाही आणि फक्त जेव्हा आपण मसाला वाटतो त्याच ठिकाणी इथे मिरची टाकायची आणि त्याचं तिखट तुम्ही आमटी करू शकता. तर आता जे पाणी ओतलेलं आहे हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. तर हे पाणी मी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ आपण शिजवतो पुरणपोळीसाठी, त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि ती ही आमटी केली जाते पुरणपोळी केल्यानंतर. तर आता आपल्याला जितकं पाणी हवं आहे तितकं याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतताना जर एक्स्ट्रा पाणी लागत असेल किंवा पातळ अजून जास्त पाहिजे असेल तर तुम्ही पाणी गरम करून टाका, त्यांनी चव खूप छान येते. जर पाणी थंड टाकलं तर बेचव अशी आमटी होते. तर मला गरज पडली नाही, कारण माझ्याकडे जे पाणी होतं ते मी भरपूर टाकलेलं डाळ शिजताना, त्यामुळे मी जास्तीचं पाणी टाकलं होतं, बाहेरच्या पाण्याची गरज नाही लागली मला. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता. आणि याला साधारणतः 5 ते 10 मिनटं याला छान असं उकळून द्यायचं आहे. मस्तपैकी कट आलेला आहे आणि आमच्यात खूप आवडली आमटी, म्हणजे नेहमीच या प्रकारची करते मी, कधी कधी हिरव्या मिरचीची करते, परंतु ही आमटी अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडले असल्यास आपल्या चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही आमटी करून पहा आणि आवडली असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा तुम्हाला ही आमटी कशी लागली किंवा याची जी टेस्ट आहे ती तुम्हाला कशी वाटली. ओके, भेटूया
नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा.